मित्रांनो, आज आपण बीजगणितावरील काही अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे बघणार आहोत. जसं की RRB NTPC 2021च्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. मी तुम्हाला याच्या आधी सांगितलं, आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्हाला बीजगणितावरचे उदाहरणे फास्ट तऱ्हेने किंवा सोप्या रीतीने जर पाहिजे असेल तर तुम्हाला सुरुवातीला पहिले बीजगणितावरील जे काही सूत्र आहे ते सूत्र तुम्हाला व्यवस्थितरित्या पाठ असणे गरजेचं आहे. ठीक आहे, जसं की आता हा प्रश्न आहे, हा प्रश्नसुद्धा तुम्हाला सूत्रानुसारच सोडवावा लागतो. काय दिलेला आहे तुम्हाला बघा, 2x square वजा 8x वजा एमची किंमत तुम्हाला 0 दिली आहे. या समीकरणाचा एक अवयव, ठीक आहे, आता कुठल्याही समीकरणाला, कुठल्याही वर्ग समीकरणाला दोन अवयव असतात, ज्याला आपण अल्फा आणि बीटाने डिनोट करतो. मग त्यापैकी अल्फाची व्हॅल्यू तुम्हाला दिली आहे 5/2, ठीक आहे, 5/2 तुम्हाला अल्फाची व्हॅल्यू दिली आहे. तर दुसरा अवयव शोधा, एक अवयव दिला आहे, दुसरा अवयव शोधायचा आहे. तसेच एमची किंमत, हा एम इथे कॉन्स्टंट आहे, तर या एमची किंमत तुम्हाला काढायची आहे. म्हणजे इथे तुम्हाला दोन वस्तूच्या दोन किमती काढायच्या आहे, एक तर दुसरा अवयव आणि एमची किंमत. म्हणून तुम्हाला पर्यायमध्ये चार पर्याय दिले आहेत, चार पर्यायामध्ये दोन दोन किमती दिली आहे, म्हणजे ही पहिला अवयव आणि एमची किंमत, पहिला अवयव आणि एमची किंमत, अशाप्रमाणे ह्या किमती दिलेल्या आहेत. तर अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो, घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही. बघा आता वर्ग समीकरणात, आता मी तुम्हाला हे जे प्रश्न आहे हे प्रश्न तुम्हाला म्हणजे स्पष्टीकरणासहित सांगणार आहो. तुम्हाला याची शॉर्ट ट्रिक्स नंतर म्हणजे तुमची जर प्रॅक्टिस व्यवस्थित असेल तुम्हाला ऑटोमॅटिक तुम्हाला त्याची शॉर्ट ट्रिक्स करता येईल. पहिले प्रश्नाला व्यवस्थित समजून घ्या. बघा, कुठल्याही वर्ग समीकरणाचं जनरल फॉर्म आहे ax square plus bx plus c is equal to 0. ठीक आहे, ax square plus bx plus c is equal to 0. याला जर तुम्ही याच्याशी कम्पेअर केलं तर बघा, एक्सच्या ठिकाणी एक्स स्क्वेअरच्या ठिकाणी एक्स आहे तर एच्या ठिकाणी 2 आहे, एची किंमत किती 2, बीची किंमत एक्सच्या ठिकाणी एक्स तर बीच्या ठिकाणी वजा 8 आणि सीची किंमत किती आहे एम आहे, सी बरोबर किती वजा एम पाहिजे इथे.
सीची किंमत वजा एम. ठीक आहे, एमला जर तुम्ही याच्याशी कंपेअर केलं, सीला जर याच्याशी कंपेअर केलं, सीची किंमत किती आहे? वजा एम आहे. आता आपणास माहीत आहे की दोन अवयवांची बेरीज जर केली, समजा ते दोन अवयव आहे अल्फा प्लस बीटा, दोघांची बेरीज म्हणजे दोन अवयवाची बेरीज बरोबर minus B by A, minus B upon A. आता दोनपैकी एक अवयव तुम्हाला दिला आहे, दोनपैकी एक अवयव म्हणजे अल्फाची किंमत 5/2 घेऊन बीटा जसाच्या तसा ठेवून मायनस बीची किंमत किती? मायनस 8, बीची किंमत किती? मायनस 8 भागेला एची किंमत किती आहे? 2 आहे. आता बीटा बरोबर मायनस मायनस प्लस आणि 8 भागेला 2 म्हणजे किती? 4 आणि 5/2 इथे प्लसमध्ये इकडे लिहिल्यास वजा 5/2, म्हणजेच मित्रांनो बे चोक 8, 8मधून 3 गेल्यास, 8मधून 5 गेल्यास 3/2, म्हणजे तुम्हाला पहिला अवयव जर 5/2 असेल तर दुसरा अवयव 3/2 राहील, 3/2. ठीक आहे, बीटाची व्हॅल्यू मिळाली तुम्हाला 3/2. ठीक आहे, पण तुम्हाला दुसरा अवयव शोधा तर दुसऱ्या अवयवाची किंमत 3/2 आली आहे. तुम्हाला एमची सुद्धा किंमत काढायची आहे. ठीक आहे, मग एमची किंमत काढण्यासाठी जसं आता alpha plus beta is equal to minus B by येते, दोन अवयवांची बेरीज जर मायनस बी बाय येत असेल तर दोन अवयवाचा गुणाकार किती येतो? सी बाय ए येतो. ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मग अल्फाची किंमत किती? 5/2, 5/2 गुणिला बीटाची किंमत किती? 3/2 बरोबर सीची किंमत किती? मायनस एम भागेला एची किंमत किती? 2. 5 त्रिक 15 भागेले बेदोने 4 आणि हा 2 इथे भागेला इकडे आल्यास गुणेला जाईल बरोबर वजा एम, बे एक बे, बे दोन्ही 4 म्हणजेच 15. आता हा वजाचा साईन इकडे ट्रान्सफर करून द्या, म्हणजेच वजा 15/2 बरोबर एम, म्हणजे एमची किंमत वजा 15/2 आणि अल्फा बीटाची किंमत 3/2. बघा या दोन किमती पर्यायामध्ये कुठे आहे? 3/2, 3/2, 3/2 पर्यायामध्ये मी इथे पर्याय चुकीचा लिहिला आहे. आपल्याला इथे 3/2, इथे 3/2 पाहिजे.
तर अल्फाची बीटाची किंमत 3/2 आणि यमची किंमत वजा 15/2 म्हणजेच ऑप्शन क्रमांक दुसरा. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता. तुम्हाला या गोष्टी ज्या आहे म्हणजे दोन अवयवांची बेरीज किती होते, दोन अवयवांचा गुणाकार किती होतो हे व्यवस्थित माहीत जर असेल तर तुम्हाला उदाहरण अतिशय सोप्यारीत्या सॉल्व करता येते. हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रांनो, जर ए अधिक बी बरोबर 5 असेल आणि ए बी बरोबर 13 असेल तर यावरून तुम्हाला ए क्यूब प्लस बी क्यूबची किंमत किती असा हा प्रश्न RRB NTPC 2021च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. अत्यंत सोपा आहे, फक्त तुम्हाला सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. ए क्यूब प्लस बी क्यूबचं सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. सूत्र आहे ए अधिक बीचा क्यूब वजा 3ab कंसामध्ये ए अधिक बी. याच सूत्राचा वापर करून आपण दिलेले उदाहरण अतिशय फास्ट रीतीने सोडवणार आहोत. बघा, ए अधिक बीची किंमत तुम्हाला दिली आहे 5, म्हणजे 5चा घन, 5चा क्यूब वजा 3 ए बीची किंमत दिली आहे 13, म्हणजे 3 गुणिले 13 आणि कंसामध्ये ए अधिक बी म्हणजेच 5. 5चा घन, 5चा क्यूब म्हणजे 5 5 25, 25 5 125 वजा 13 त्रिक 39 आणि 39 गुणिला 5 किंवा 13 पंच 65, 65 गुणिला 3 करा, 13 पंच 65, 65 गुणिले 3 केल्यास 5 त्रिक 15 5 हातचा 1 सायंत्रिक 18 1 19 म्हणजेच वजा 195 आणि वजा 195 मधून 125 वजा केल्यास किती येतात बघा. मोठी संख्या 195 आहे आणि ती वजा आहे, म्हणजे वजाचं चिन्ह देऊन 0 2 0 म्हणजेच वजा 70, पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला NTPC 2021च्या परीक्षेत विचारण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक तिसरा बघा मित्रांनो, समीकरण 3x² अधिक 5x वजा a बरोबर 0 चे अवयव एकमेकांचे गुणाकार व्यस्त आहे तर a ची किंमत काढा. आता गुणाकार व्यस्त ही काय भानगड आहे मित्रांनो? गुणाकार व्यस्त म्हणजे रेसिप्रोकल. गुणाकार व्यस्त म्हणजे काय ते रेसिप्रोकल, म्हणजे x असेल तर त्याचा गुणाकार व्यस्त होतो 1/x. ठीक आहे, 2 असेल तर त्याचा गुणाकार व्यस्त होतो, 2 जर असेल त्याचा गुणाकार व्यस्त होतो 1/2. ठीक आहे, नेहमी लक्षात ठेवा गुणाकार व्यस्त म्हणजे काय होते रेसिप्रोकल.
तर बघा, एकमेकांचे गुणाकार व्यस्त आहे, म्हणजे पहिला अवयव आपण अल्फाने डिनोट केला आणि दुसरा अवयव आपण बीटाने डिनोट केला, तर अल्फाची किंमत एक्स आणि बीटाची किंमत 1 छेद एक्स. तर दोन अवयव एकमेकांचे कसे आहे? गुणाकार व्यस्त आहे. आता बघा, समजा तुम्ही जर दिलेलं समीकरण, आता दिलेलं समीकरण वर्ग समीकरण आहे, त्याला जर तुम्ही a x square plus b x plus c ला कम्पेअर केलं तर एच्या ठिकाणी तुम्हाला मिळेल 3, बीच्या ठिकाणी मिळेल तुम्हाला 5 आणि सीच्या ठिकाणी मिळेल तुम्हाला वजा ए. तर तुम्हाला या एचीच किंमत काढायला सांगितली आहे. ठीक आहे, एची किंमत किती असा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मग नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा वर्ग समीकरण दिलं असते तर त्यांच्या अवयवांची बेरीज alpha plus beta is equal to minus b by a आणि दोघांचा गुणाकार म्हणजे alpha into beta is equal to c by a. दोघांचा गुणाकार सी बाय ए आणि दोघांची बेरीज मायनस बी बाय ए. ठीक आहे, तर याच्याशी आपल्याला सध्या काही काम नाही आहे. अल्फाची किंमत किती आहे? अल्फाची किंमत एक्स आपण गृहीत धरली, गुणिले बीटाची किंमत 1 छेद एक्स बरोबर सी, सीची किंमत किती? वजा ए. सीची किंमत ॲज it is आणि एची किंमत 3 दिली आहे. एची किंमत किती? 3. मग बघा मित्रांनो, एक्स एक्स कॅन्सल, 3 गुणिला 1 म्हणजे 3 बरोबर वजा ए, आणि हे वजाचं साईन इकडे ट्रान्सफर केल्यास एची किंमत किती मिळेल आपल्याला? वजा 3 मिळेल. पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा RRB NTPC 2021मध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा आणि सोपा प्रश्न होता. प्रश्न क्रमांक चौथा बघा मित्रांनो, जर एक्स स्क्वेअर अधिक 1 छेद 16 एक्सचा वर्ग बरोबर 19/2 असेल तर 2x वजा 1 छेद 2 एक्सचे मूल्य किती, असा हा प्रश्न RRB NTPC 2016च्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तुमच्याकडे 4 पर्याय आहे, योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा, आता आपण याला व्यवस्थितरित्या सॉल्व करणार आहोत. तुम्हाला कशाची किंमत काढायची आहे? तुम्हाला 2x वजा 1 छेद 2 एक्सची किंमत काढायची आहे.
तर गृहीत धरा त्याला आपण एमनी गृहीत धरू. ठीक आहे, म्हणजे गृहीत धरा की 2x वजा 1 छेद 2xची किंमत किती आहे, यम आहे. मग आपण दोन्ही बाजूनं काय करू, याचा वर्ग करू. 2x वजा 1 छेद 2xचा वर्ग बरोबर एमचा वर्ग. दोन्ही बाजूनं आपण काय घेऊ, त्याचा वर्ग घेऊ. आता ए वजा बीचा वर्ग काय सूत्र, एचा वर्ग वजा बीचा वर्ग, एचा वर्ग अधिक बीचा वर्ग वजा 2ab. मग एच्या ठिकाणी 2x आणि बीच्या ठिकाणी 1 छेद 2x आहे. म्हणजे इथे जर आपण ए वजा बीचा वर्ग सूत्र लावलं तर तुम्हाला लिहावं लागेल 2xचा वर्ग. आता 2xचा वर्ग म्हणजे 2चा वर्ग 4, 4xचा वर्ग वजा वजा 2 गुणेला 2x गुणिले 1 छेद 2x अधिक 1चा वर्ग 1 छेदामध्ये 4xचा वर्ग बरोबर एमचा वर्ग. ठीक आहे, 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4 आणि xचा वर्ग x वर्ग. आता 2x 2x येथे आपण कॅन्सल करून टाकू. 4xचा वर्ग अधिक 1 छेद 4xचा वर्ग आणि हा वजा 2 आपण साईडनं लिहूया आणि याला कंसामध्ये लिहूया बरोबर एमचा वर्ग. ठीक आहे, 4xचा वर्ग अधिक 1 छेद 4xचा वर्ग आणि वजा 2 साईडनं लिहिला. आता बघा मित्रांनो, आपण इथे थोडी ॲडजस्टमेंट करूया. इथून जर आपण 4 कॉमन काढले, इथून जर आपण यामधून जर 4 कॉमन काढले, 4 जर कंसाच्या बाहेर लिहिले तर कंसामध्ये लिहावं लागेल तुम्हाला xचा वर्ग अधिक 1 छेद 16xचा वर्ग, 16xचा वर्ग बरोबर एमचा वर्ग. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल इथे 4 आपण कॉमन काढले, इथे 16, 4 कॉमन काढल्यावर इथे 4च्या जागी 16 कसे आले? तर बघा, 4 गुणिला एक्स स्क्वेअर म्हणजे 4x square आणि अधिक 4नी याला जर गुणलं, 4 गुणिला 1 छेद 16 एक्सचा वर्ग, 4 1 4, 4 चौक 16 म्हणजे 4 एक्सचा वर्ग अधिक 1 छेद 4 एक्सचा वर्ग. ठीक आहे, म्हणजे आपली किंमत व्हॅल्यू चेंज झाली नाही, फक्त आपण इथे ॲडजस्टमेंट केली. जर तुम्ही 4ला जर कंसाच्या बाहेर लिहाल तर तुम्हाला येथे छेदामध्ये 16 लिहावा लागेल. आता आता बघा हा 4 जसाच्या तसा, एक्सचा वर्ग अधिक 1/16 एक्सचा वर्ग तुम्हाला किंमत दिली आहे किती, 19/2 बरोबर यमचा वर्ग. बे एक बे, बे दोन्ही चार, 19 दोने 38. हां, आणखी एक विशेष म्हणजे वजा 2 आपला इथे राहिलेला आहे, आपला हा वजा 2 इथे लिहायचा राहिला, वजा 2 वजा 2 बरोबर यमचा वर्ग, वजा 2 बरोबर यमचा वर्ग. हां, आता बघा 19 दोने 38, 38मधून 2 गेल्यास 36 बरोबर यमचा वर्ग आणि यम बरोबर किती, 36चा वर्गमूळ म्हणजे 6. मग आता यम आपण गृहीत धरलं होतं दोन एक्स वजा दोन एक्स वजा एक छेद दोन एक्सला आणि त्याची किंमत किती आली आहे, 6 आली आहे. म्हणजे तुम्हाला मित्रांनो दोन एक्स वजा एक छेद दोन एक्सची किंमत काढायला सांगितली आणि त्याची किंमत किती येत आहे, 6 येत आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक पहिला. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये बीजगणितावरील काही महत्त्वाचे उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.